ऐकू.
नाही, बंद आहे, बंद आहे. हां, बोल.
माईक मध्ये झाला तुझ्या.
आपण कायदे मंडळाचे सदस्य निवडून राहिलो आणि कायदे मंडळाचे सदस्य निवडत असताना ज्या माणसाला कायद्याचं ज्ञान आहे, जो माणूस कायद्याबद्दल काहीतरी गांभीर्याने विचार करत असेल, ज्याला कायदा सुव्यवस्था आहे देशाचा माहीत असेल, लोकतंत्राबद्दल ज्ञान असेल. आपण जातीच्या नावानं मतदान प्रक्रियेत भाग घेऊन राहिलो. कोणी म्हणते आता शेड्यूल कास्टसाठी आपला मतदारसंघ अमरावती राखीव आहे, कोणी एस सीच्या नावानं, कोणी आमचा मारवाडी कॅन्डिडेट आहे म्हणून, कोणती बाई जय श्रीराम म्हणते म्हणून, आपण जातीच्या समीकरणात अटकून लोकप्रतिनिधी निवडून राहिलो. आपल्याला लोकप्रतिनिधी हा कायदे मंडळाचा सदस्य आहे हे अगोदर सामान्य जनतेनं समजून घेतलं पाहिजे, तरच तो विकास संभव आहे, नाही तर विकास हा व्यर्थ आहे. अमरावतीकरांनी जे विकासाची अपेक्षा करता तर कोणापासून करता? शिक्षणाच्या नावानं आपण किती जण मतदान करतो? एका तरी शिक्षणाच्या नावानं मतदान केलं का? पहिला कंटेस्ट आहे आपला, शिक्षणाच्या नावानं मतदान करा. मी अमरावतीकरांना अपील करतो, या तीनही चारही जो कॅन्डिडेट असेल त्याची शैक्षणिक पात्रता तपासा, मग मतदान करा. मी वैयक्तिकरित्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मी माझा पाठिंबा देतो, कारण देशाचा जर विचार केला आपण तर आपल्यावर हे फार मोठा आता संकट आलेलं आहे. शेतकऱ्याच्या बाबत हे सरकार गांभीर्यानं विचार करत नाही आहे. भांडवलदाराचं, उद्योगपत्याचं हे सरकार आहे, नोकरदाराचा याच्याजवळ विचार नाही आहे. सामान्य सामान्य वस्तूवर त्यांनी कर आकारणी चालू केली आहे. अठरा टक्के G S T, D A P सारखे खताईवर ज्या शेती मालाला जे साहित्य लागतं त्याच्यावर त्यांनी अठरा टक्के जी एस टी लावलेला आहे. आणि आम्ही जेव्हा कापूस, सोया, तूर, सोयाबीन जे शेतमालाला भाव विकतो तर आम्ही जी एस टी लावून विकत नाही. तुमचा माल आम्ही जी एस टी लावून का खरेदी करायचा?
पुस्तकाला जीएसटी लावते,
आमच्या मालाचा अधिकार तो आम्हाला असला पाहिजे.
पुस्तकाला जीएसटी लावते म्हणा.
शेती आमची कंपनी आहे आणि त्या शेतीतून जो आम्ही पिकवतो त्याचा भाव आम्ही ठरवू. तुम्ही दिल्लीहून बसून नका ठरवू की आमचा सहा हजारांना कापूस खरेदी करून घ्या आणि पाच हजारांना तूर खरेदी करून घ्या. तो भाव ठरण्याचा अधिकार आमचा असला पाहिजे. हा अधिकार जर कायदे मंडळात जो मानत असल, जो शेतकऱ्याचे विषय हा कायदे मंडळात मानत असल आणि कायद्याचा खरंच तो पाईक असल, त्याच माणसासोबत आम्ही उपस्थित राहू. आणि मी प्रत्येक अमरावती जिल्ह्याच्या सर्वसामान्य जनताला विनंती करतो की ज्या लोकाला कायद्याचं ज्ञान आहे, कारण ही निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थेची नसून, विधानसभेची नसून, ग्रामपंचायतची नसून ही कायदे मंडळाची निवडणूक आहे. आणि कायदा सुव्यवस्था आपल्या देशाचा हा आता संकटात आलेला आहे. तुम्ही पाहून राहिले असल, कोणाला दिले वाटण दिली एस टी ठरवून देते, जेले वाटते दिले बामण ठरवून देते, कारण जातीचं समीकरण करत ह्या लोकांना गल्ल्याबोळ केलेला आहे. हे जे केंद्रात सरकार आहे येईनं कायदा सुव्यवस्था आपल्या हाती घेतलेला आहे. राज्याचंही जे सरकार आहे हे त्याच्या भरोशावर नाचून राहिलेलं आहे. म्हणून ह्या सरकारला आता घरी बसवण्याचा योग्य वेळ आलेला आहे. लोकतंत्र देशाचं धोक्यात आहे. लोकतंत्रासोबत लोकभूमुख्य राज्य आणि राज्यासोबत आपला परिवारही कुठेतरी संकटात आहे, कारण बोलण्याची संधी लोकांना भेटत नाही आहे. पार्लमेंटमध्ये विरोधी पक्षनेता नाही आहे.
आणि जे काही भांडवलदार आहे ते फक्त एकाच पक्षाला निधी देऊन तोच पक्ष मोठा करण्याच्या फटरीत पडलेला आहे. बाकीचे छोटे मोठे पक्ष आहे, लोकशाहीले सर्व छोट्या मोठ्या पक्षालाही घेऊन लोकशाही चालत असते आणि लोकशाही संपुष्टात आलेली आहे. दोन हजार चौदा पासून लोकशाही खऱ्या अर्थाने संपुष्टात आली आहे आणि लोकशाही जिवंत करायची असेल तर महाविकास आघाडीच्या नेतृत्वात सर्व घटक पक्षांना आणि समविचारी पक्षाला त्यांना निवडून द्या, एवढी मी तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून अपील करतो.
बात बंद करो.
तुम्ही आमच्याबद्दल आले, धन्यवाद.
रियल न्यूज चैनल गजानन धनवाड़े कैमरामैन के साथ.